Audio Jungle. Audio Jungle.
गट ग्रामपंचायत तोंडोळी गाडेगव्हाण येथील ग्रामसेवकाने केला सरपंचांचा डुप्लिकेट सही व शिक्का. गट ग्रामपंचायत तोंडोळी गाडेगव्हाण येथील ग्रामसेवकाने केला डुप्लिकेट सरपंचाचा शिक्का व सही. सरपंचांच्या म्हणण्यानुसार अनिता ज्ञानेश्वर बनकर, सरपंच गाडेगव्हाण तोंडोळी गट ग्रामपंचायतचे ग्रामसेवक नंदू लक्ष्मण चौधरी यांनी डुप्लिकेट सही व शिक्का तयार करून प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेच्या फॉर्मवर डुप्लिकेट खोटी सही व शिक्का मारून पंचायत समिती घरकुल आवास ऑफिसमध्ये फाईल जमा केली आहे. ग्रामसेवक यांनी सरपंचाचा सही व डुप्लिकेट शिक्का तयार करून काळाबाजार करीत असल्याची शंका निर्माण होत आहे. सरपंचाच्या डुप्लिकेट सही व शिक्का घोटाळा प्रकरण उघडकीस आल्याने सरपंच अनिता ज्ञानेश्वर बनकर यांचे पती ज्ञानेश्वर सखाराम बनकर यांच्या म्हणण्यानुसार ग्रामपंचायतीचे चेक माघारी सही करून शिक्का मारू शकतात अशी शंका उपलब्ध झाल्याने सरपंच संतापले. ग्रामसेवकाने डुप्लिकेट सही व शिक्का तयार केल्याने सरपंच ज्ञानेश्वर सखाराम बनकर यांनी ग्रामसेवक नंदू लक्ष्मण चौधरी यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करवात करण्यात यावी असे सरपंच ज्ञानेश्वर सखाराम बनकर यांनी म्हटले आहे. MaharashtraLokNews चॅनलसाठी उपसंपादक परशुराम मुळे, जालना जिल्हा.
मी आज शनिवार रविवार सुट्टी आहे. ग्रामपंचायत गाडेगव्हाण तोंडोळी सरपंच अनिता ज्ञानेश्वर बनकर व त्यांचा मी पती अ, पंतप्रधान घरकुल योजना के प्रस्ताव के सही शिक्के ग्रामसेवक नंदू चौधरी यांनी सह्या मारून प्रस्ताव दाखल केले. म्हणजे सरपंचाच्या माघारी सह्या मारायचा शिक्कासुद्धा उपलब्ध केला. तिथं त्याला ही म्हणलं की हे शिक्का कोणाचा आहे, ते म्हणतो मला माहीत नाही, हे नाही. याची चौकशी का आता सखोल चौकशी करण्यात यावी म्हणून मी माझ्या गाडेगाव तोंडोळीच्या वतीनं विनंती करत आहे.
सखोल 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 चौकशी.
वीस पंचवीस तीस प फायलीवर मी शिक मला सही शिक्का नमुना शिक्क्यासहित आढळून आल्यास मी इंजिनियरकडं जाऊन सनी तपास केला. मी.
आणि तो ब- ग्रामसेवक तो सरपंचाचाही काही मानत नाही, जुमानत नाही, काही नाही. त्याला ते बा कधीही फोन केला, कवाही केलं तर उडवाउडीचे उत्तर देतो, डांबरटसारखा बोलतो. याची याची चांगल्यापैकी चौकशी म- सखोल चौकशी
सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करावी.
सखोल चौकशी करून याच्यावर योग्यपणे कारवाई करण्यात यावी ही नम्रतेची विनंती.